हॅलो गायज, आज आहे संडे. संडेला आमच्या इथे 3 रुटीन फिक्स आहेत बघा. एक तर इडली डोसा वगैरे करून खाणे किंवा मग बाहेर जाणे किंवा मग नॉनव्हेज बनवणे. तर प्रत्येक रविवारी काही ना काही तर असतंच. तर चला, इडलीचं आता पीठ छान फुगलं होतं आणि त्यातलं थोडंसं पीठ जे आहे ते बाजूला केलं आणि त्यात चवीनुसार मीठ घालून छान मिक्स करून घेतलं. मीठ चांगलं मुरूपर्यंत. आणि थोडंसं बॅटर जे आहे ते बाजूला ठेवलं, कारण दिवसभर आज आप्पे, इडली, डोसे, आंबोळे आणि लोणी डोसे वगैरे होतातच एका बॅटरमध्ये. सो इडलीला स्टँडला तेल लावून घेतलं आणि इडल्या वाफायला ठेवल्या. आणि आजच्या व्लॉगमध्ये ना मोठ्या तर 2 रेसिपी मी छान अशा शेअर केलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की बघून घ्या. आणि ते बघण्यासाठी एक तर तुम्ही माझ्या आयडीवर क्लिक करा, नसेल तर मग खाली त्रिकोण दिलं त्याच्यावर क्लिक करा, मग तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. तर इडल्या वाफायला ठेवल्या आणि इथे आता चटणीची तयारी करत आहे. खोबरं घेतलेलं आहे, 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 इंच आलं घेतलेलं आहे, 2 चमचे फुटाणे डाळ, कोथिंबीर आणि चवीनुसार हिरवी मिरची घालून त्यात थोडंसं मीठ घालून बारीक करून घेतलं आणि कढीपत्ता, जिरे आणि लाल मिरच्याची फोडणी टाकली झाली.